चवीला अप्रतिम, दिसायला छान, तेलही कमी पिणारे, तरीही खुसखुशीत तयार होणारे आपले साबुदाण्याचे कुरकुरे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच कुरकुरे आवडतात. तर मग शाबुदाणा कुरकुरे बनवले तर आपण उपवासाला खाऊ शकतो. आणि उपवास म्हणलं की असं काहीतरी छान टेस्टी बनवलं की आपला उपवासही छान जातो. तर आज बनवूया आपण उपवासाचे शाबुदाणा कुरकुरे. तर त्यासाठी साहित्य खूपच कमी लागतो, फक्त हा शाबुदाणा. तर शाबुदाणा मी छान सकाळीच भिजवून घेतला आहे आणि छान आपण खिचडीला बनवतो तसं भिजवून घ्यायचं आहे, खिचडी बनवण्यासाठी वापरतो तसा, आणि त्यासाठी जास्त नाही. आता ही मी कुकरचा डब्बा घेतला आहे, तर एक डब्बा मी शाबुदाणा भिजवून घेतला आहे. तर त्यासाठी मी 3 डब्बे कुकरचे डब्बे पाणी टाकलं आहे एका पातेल्यात आणि हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आपल्याला शाबुदाणा शिजवायचं टेन्शन नाही ना, काहीच नाही आणि मेहनत काही जास्त करावी लागत नाही असे कुरकुरे बनवायसाठी. पण लहानांना कुरकुरे म्हटलं की खूप आवडतात, मग असं उपवासाचे कुरकुरे दिले तर तेही खूप आवडीने खातात. तर आता मी शाबुदाणा हा खुल्ला करून घेतला आहे आणि जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त आपण खिचडीला कसा खुल्ला खुल्ला शाबुदाणा ठेवतो, जास्त पाणी टाकत नाही, तसाच भिजवून घ्यायचा. आणि याचं परफेक्ट प्रमाण आहे, जर तुम्ही दुसरं काही वापरलं तरी चालतं. तर आता पाणी ओतून घेणार आहे मी सगळं. तर याच्यासाठी तुम्ही ग्लासही वापरू शकता. एक ग्लास शाबुदाणा वापरला तर 3 ग्लास पाणी टाकायचं आपल्याला, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हा सगळं पाणी मी ओतून घेतलं साबुदाण्यामध्ये. आता हे पाणी तुम्हाला जास्त वाटेल, पण सकाळी तुम्हाला ह्याच्यात काहीच पाणी दिसणार नाही. साबुदाणा छानपैकी मोठा मोठा फुलून येतो. तर मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवत आहे. साबुदाणा छान फुलला आहे, आता ह्याच्यात पाणीही दिसत नाही तुम्हाला आणि हे परफेक्ट प्रमाण आहे कुरकुरे करण्यासाठी. तर आता साबुदाणा मी आपल्या पुरणाच्या गाळणीतून छानपैकी बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही मिक्सरमधूनही करू शकता, मिक्सरमध्येही फास्ट होतं. तर आता मी तुम्हाला पुरणाच्या गाळणीतून करून दाखवते आणि लवकर होतं, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि साबुदाणा सॉफ्ट झालेला असतं, त्यामुळे लगेच बारीक होतो तो आणि छानपैकी तयार होतं. जर तुम्ही मिक्सरमध्ये करणार असाल तर ते जरा थोडं पातळ होतं, त्यामुळे पुरणाच्या गाळणीतूनच आपल्याला बारीक करून घ्यायचं.
आणि चवीला खरंच खूप छान लागतं. लहान मुलांना जर तुम्ही बाहेरचे कुरकुरे द्यायचं टाळलं तर हे घरचे बनवून देऊ शकता. याच्यावर थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलं तर ते आवडीनं खातात. आता आमच्या घरी तर खूप आवडीनं जातं. तर आता हे तयार आहे बॅटर. बघा कसं घट्ट तयार झालं आहे बॅटर, याच्यात पाणीही दिसत नाही. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं जास्त, या एक चमचा. आता माझा व्हिडिओ स्किप झाला. तर याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि फक्त ते एका पिशवीमध्ये भरू शकता, तर साच्याचं काही टेन्शन नाही आहे. अशा पिशवीत भरलं तर खूप छान होतं, लवकर होतं. तर पिशवीमुळं लवकर आपल्याला टाकताही येतं. तुम्ही मेहंदी कोणासारखा कोणही बनवू शकता. आणि हे जरा थोडेसे जाड जाड बनवायचे, सुकल्यानंतर खूपच पातळ होतात ते, त्यामुळं थोडेसे जाड जाडच करायचे. आता मी छान बनवून घेते हे सगळे कुरकुरे. आणि तुम्हाला जर कुरकुरे नसले बनायचे तर तुम्ही याचे शेपही बनवू शकता, सर्कल बनवू शकता, बाहेर विकतात ते चक्र बनवू शकता, नाहीतर स्क्वेअर बनवू शकता. असं आपल्या मनानुसार आपण काहीही करू शकतो, ट्रायंगल करू शकता. म्हणजे लहान मुलं आवडीनं खातात, तर खूप छान बनतात हे खुसखुशीत आणि तेलात टाकताच खूप छान असे फुगतात. तर बघा किती दिसायलाही छान दिसतात. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात लाल तिखटही टाकू शकता. तर आता मी इथे लाल तिखट नाही टाकलं कारण माझे लहान मुलं आहेत. तर वरतून थोडंसं टाकायचं, स्प्रिंकल केलं तर खूप छान लागतात. आणि बघा तळल्यानंतर खूप छान दिसतात ही आणि मुलं आवडीनं खातात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.